विद्यार्थी मित्रांनो, चौथ्या वर्गाचा आपला विषय जो आहे मराठी विषय आहे आणि त्यातला जो पाठ आहे दुसरा पाठ, नाव आहे बोलणारी नदी आणि त्याचे जे स्वाध्याय ते आपण बघणार आहोत. स्वाध्याय पण सोडवलेले आहे, पण सोडवण्याची पद्धत कशी असावी, कोणत्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहावं हे आपण या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला अ प्रश्न आहे, लीलाला कसली हौस होती? पहा, कसलीच्या जागी आपल्याला शब्द टाकायचा फक्त. लीलाला कसली खोड्या काढायची हौस होती. काय येईल उत्तर? लीलाला कसली हौस होती या प्रश्नाचं उत्तर येईल लीलाला खोड्या काढायची हौस होती. यानंतर आपण आ प्रश्न बघू. तो प्रश्न आहे, लीलाला काय खायचे होते? उत्तर काय येईल त्याचं? लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. कायच्या जागी बर्फाचा गोळा टाकला आपण फक्त. लीलाला काय खायचे होते या प्रश्नाचं उत्तर आहे लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. त्यानंतर ही प्रश्न आहे, नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? इथं काय केलं आपण, कोणाकोणापेक्षा प्रश्न विचारला नाही या शब्दानं, तर त्याच्या जागी फक्त टाकलं. काय टाकलं पहा, नदीबाई नदीबाई कोणाकोणापेक्षा, ताई आई आणि माई पेक्षा मोठी होती. म्हणून हा जो प्रश्न आहे नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती, त्याचं उत्तर काय लिहिलं आपण, नदीबाई ताई आई आणि माईपेक्षा मोठी होती. त्यानंतरचा ई प्रश्न आहे, नंतरचा ई, आईने पेढ्यांचा डब्बा कोठे ठेवला होता? पहा, आईने पेढ्यांचा डब्बा कोठे, कोठेच्या जागी आपल्याला तो शब्द टाकायचा आहे. म्हणून उत्तर काय येईल? आईने पेढ्यांचा डब्बा शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. इथं काय आलं, ठेवला होता जसं तसं आलं, फक्त कोठेच्या जागी काय आलं, शिंकाळ्यावरच्या बुट्टीत. मग आईने पेढ्यांचा डब्बा कोठे ठेवला होता या प्रश्नाचं उत्तर आहे आईने पेढ्यांचा डब्बा शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. त्यानंतर उ प्रश्न आहे, पेढा घेऊन लीला कोठे गेली? कोठेच्या जागी उत्तर आलं पाहिजे, पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. हा प्रश्न होता, पेढा घेऊन लीला कोठे गेली, तर त्याचं उत्तर आहे पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. हे झाले आपले सर्व एका वाक्यात उत्तर. त्यानंतर आपण पुढच्या दुसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूया.
आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. या प्रश्नाची उत्तर तुम्हाला मनानेच लिहायची आहे, परंतु एक उत्तर कसं असावं हे आपण चर्चेतून तयार केलं आणि ते उत्तर तुम्हाला डेमो म्हणून मी तुम्हाला दाखवतोय. अप्रश्न जो आहे, तुम्हाला काय खावेसे वाटते, याच्यात तुम्हाला जे जे खावेसे वाटते त्याचं उत्तर तुम्ही लिहू शकता. आपण एक सहज तुम्हाला मॉडेल म्हणून, डेमो म्हणून उत्तर दिलेलं आहे. आम्हाला पाणीपुरी, आईस्क्रीम खावेसे वाटते, म्हणजे तुम्ही अजूनही काय लिहू शकता. तुम्हाला जर शिरा आवडत असेल तर शिरा लिहू शकता, गुलाबजामुन आवडत असेल गुलाबजामुन लिहू शकता किंवा जास्तही लिहू शकता. इथं आपण एक दोन ओळीचंच उत्तर लिहिलं, तुमचं उत्तर मोठंही होऊ शकतं. तुम्हाला जे जे आवडतं ते तुम्ही लिहू शकता. आम्हाला पाणीपुरी, आईस्क्रीम, शिरा, गुलाबजामुन, जिलेबी खावीशी वाटते असं उत्तर तुम्ही लिहू शकता. हे तुमच्या मनानं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर हा प्रश्न आहे, घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात. साधारणतः या प्रश्नाचं उत्तर हे इथं आपण जे तयार केलं चर्चेतून तेच येऊ शकते, त्यातही थोडासा बदल होऊ शकतो, परंतु हे उत्तर आपण बघूया. काय म्हणते प्रश्न, घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात. उत्तर आहे, घरातील मोठी माणसे तेलकट पदार्थ, उघड्यावरचे पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात. बरोबर आहे का नाही? उघड्यावरचे पदार्थ खाऊ नयेत, कारण उघड्यावरच्या पदार्थावर काय बसतात? माश्या बसतात, बरोबर आहे का नाही? आणि ते पदार्थ खराब होतात, म्हणून ते पदार्थ खाऊ नयेत. नंतरचा ही प्रश्न आहे, तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? बरोबर आहे, याचं उत्तरही तुमच्या मनानं वेगवेगळं येऊ शकतं, बरोबर आहे की नाही? आपण इथं काय लिहिलं उत्तर आहे डेमो म्हणून, कंटाळा आल्यावर मला मित्रमैत्रिणी बरोबर खेळावेसे वाटते. हे तर नक्कीच कोणालाही वाटते, कॉमन उत्तर आहे, है की नाही? म्हणून आपण हे लिहिलं. पण तुम्ही हे लिहू शकता, कंटाळा आल्यावर मला पुस्तक वाचावेसे वाटते, कंटाळा आल्यावर मला थोडीशी टीव्ही बघावीशी वाटते. मी थोडीशी का म्हटलं, कारण एकदा तुम्ही बघायला बसले की कितीही वेळ टीव्ही बघायची काय नाही, कारण कोणतीही गोष्ट अति करणं वाईट असते. आणि टीव्हीवर काय बघायचं, आपल्या उपयोगात जे पडेल ते, उदाहरणार्थ बातम्या असेल, है की नाही, एखादं ऐतिहासिक गोष्टीवर एखादा चित्रपट असेल, सिनेमा असेल, तोही बघायचा, कारण तोही आपल्या जनरल नॉलेजमध्ये त्याचा फार उपयोग होतो. तर इथं काय लिहिलं आपण उत्तर, तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करायचं वाटते, तर त्याचं उत्तर काय लिहिलं आपण, कंटाळा आल्यावर मला मित्रमैत्रिणीबरोबर खेळावेसे वाटते. अशा प्रकारे खालील प्रश्नाचे उत्तर तुमच्या मनाने लिहा. हे तुमच्या समोर एक मांडलेलं आहे, तुम्ही या प्रश्नात वेगळं उत्तरही तुमचं येऊ शकते. आता चालूया दुसऱ्या पुढच्या प्रश्नाकडे.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळतो आहोत तिसऱ्या प्रश्नाकडे. सोपा प्रश्न आहे, काय अडचण नाही. तसे सर्वच प्रश्न सोपे असतात. तर आम्ही जर तुम्हाला शिकवताना तुम्ही मन लावून ऐकलं तर सर्व प्रश्न सोपे असतात. प्रश्न तिसरा आहे, कोण कोणाला म्हणाले? त्यातला अ प्रश्न आहे, नको बुडवू शाळा. याचं उत्तर काय आहे? ताई लीलाला म्हणाले. त्यानंतर आ प्रश्न आहे, काय खाऊ आणलास? याचं उत्तर आहे, लीला मामांना म्हणाले. नंतरचा ई प्रश्न आहे, तू बदामी पेढे नदीत टाकलेस? याचं उत्तर आहे, आई नीलाला म्हणाली. नंतरचा ई प्रश्न आहे, काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? त्याचं उत्तर आहे, माई लीलाला म्हणाली. हे आहे कोण कोणाला म्हणाले. आपण बरोबर सुटसुटीत लिहिलेलं आहे. हे उत्तर झालं रेष मारून घेतली, हे उत्तर झालं रेष मारून घेतली, हे उत्तर झालं रेष मारून घेतली, हे उत्तर झालं रेष मारून घेतली. असं पद्धतशीर जर आपण लिहिलं तर आपल्याला मार्क चांगले मिळतात, सरांनाही चांगलं वाटते की मुलांना चांगलं समजलं म्हणून. म्हणून तुम्ही असं सुटसुटीत व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न करा. हा झाला तिसरा प्रश्न. आता वळूया आपण चौथ्या प्रश्नाकडे. आता बघूया आपण चौथा प्रश्न. हाही प्रश्न सोपाच आहे. प्रश्न असा आहे, खालील शब्दांचे अनेक वचन करा. खालील शब्दांचे अनेक वचन आपल्याला करायचं आहे. पहिला शब्द आहे अशब्द डबा. डबा म्हणजे एकच डबा, आणि एकापेक्षा जर जास्त असले तर त्याला आपण काय म्हणू?
डबे.
डबे. एकदम बरोबर. त्याला काय म्हणायचं आपण?
डबे.
डबे. कधी कधी त्याचा उच्चार डब्बे असाही होतो. आलं लक्षात? त्यानंतर हा प्रश्न आहे बैल. एकच बैल असला तर आपण बैल म्हणतो, पण अनेक बैल असलं तरी त्याला आपण बैलच म्हणतो. दोन बैल, तीन बैल, म्हणून बैल एक वचनामध्ये बैलच आणि अनेक वचनामध्ये सुद्धा काय आहे? बैल. ओके. त्यानंतर ही प्रश्न आहे नदी. एकच असली तर नदी आणि अनेक असल्या तर नद्या.
नद्या.
एकदम बरोबर. किती हुशार विद्यार्थी हो. नद्या. त्यानंतर ही प्रश्न आहे डोळा. एक असेल तर डोळा आणि दोन असतील तर डोळे, तीन असतील तर डोळेच, अनेक असतील तर डोळे.
डोळे.
बरोबर आहे की नाही? अनेक डोळे, दोन डोळे, पाच डोळे, सहा डोळे, असं डोळा. तर अनेक वचन काय होईल त्याचा? डोळे. त्यानंतर आहे उ प्रश्न शब्द आहे दिवस. एक असला तर दिवस, दोन असले तर दोन दिवस, तीन दिवस, अनेक दिवस. म्हणजे एक वचनी दिवस असेल तर अनेक वचनी सुद्धा काय असेल? दिवस असेल.
त्यानंतर पेढा, एक पेढा, अनेक पेढे.
पेढे.
एकदम बरोबर, हुशार विद्यार्थी आहेत. तर हे झालं आपण खालील शब्दांच्या अनेक वचन केलेले, एक वचनाचे अनेक वचन. अशा प्रकारे हे जे आपण स्वाध्याय आहे, कोणता पाठ आहे आपला? कोणता पाठ आहे? बोलणारी नदी. याचे जे स्वाध्याय आहे ते तुम्हाला मी समजावून सांगितलेले, तुम्ही शांततेनं वाचायचे, यातही तुम्हाला काही बदल करता आला तर बदल करायचा आहे आणि अशा प्रकारे स्वाध्याय सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. चालेल? ओके.